मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंच्या मंत्र्याला अखेर ठाकरेंनी घाम फोडला, घामाने हैराण. ठाकरेंनी फोडलाय सर्वात मोठा नेता. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांच्या प्रस्थाला सर्वात मोठं खिंडार. मित्रांनो, जाणूया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राचे मंत्री संदीपान भुमरे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदेगटात प्रवेश केला आणि आता मात्र त्यांच्या जागेवरची जी सीट आहे ती निवडून येणं आता दुरापास्त झालं आहे. संदीपान भुमरे तर आता खासदार झाले, मात्र त्यांच्या जागेवरची सीट शिंदेंना निवडून आणणं खूपच अवघड झालंय. उद्धव ठाकरेंनी आता जवळजवळ सोलापूर पैठण या विधानसभा मतदारसंघातून दत्ता गोर्डे या सगळ्यात मोठ्या नेत्यानंतर आता सचिन घायाळ, संत श्री एकनाथ महाराज सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांनी आज आपल्या जवळजवळ दहा हजार कार्यकर्त्यांना घेऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या अगोदर दत्ता गोर्डे यांनी सगळ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यांसह शंभर सरपंचांना घेऊन हा प्रवेश केला होता. यामुळे पैठण या मतदारसंघातून संदीपान भुमरेंना घाम फोडलाय तो ठाकरेंनी, अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे या भागातून उद्धव ठाकरेंचा आता आमदार येणं निश्चित झालं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आता एकेका गद्दार आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे. हीच तर मातोश्रीची आता खासियत आहे, हे आता संपूर्ण महाराष्ट्र पाहू लागला आहे. त्यामुळे मित्रांनो, आपणास काय वाटतं, या संपूर्ण मतदारसंघामध्ये संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरेंच्या पैठण मतदारसंघात ठाकरेंचा भगवा फडकेल का? आपणही आपल्या प्रतिक्रिया.